बघा, एका मैदानावर 11 स्पर्धक उपस्थित आहेत. प्रत्येक स्पर्धक प्रत्येक स्पर्धकांशी फक्त एकदा हस्तांदोलन करतो, तर एकूण किती हस्तांदोलने होतील असा प्रश्न कित्येक वेळा सोडवलेला. फक्त हे मित्रांनो सूत्र पाठ करा. हस्त आंदोलन या घटकावरील बरेच प्रश्न आतापर्यंत सोडलेत. या प्रकरणावरील उदाहरणं सोडवत असतानाच हे सूत्र पक्क पाठ करा. हे आहे सूत्र किंवा फॉर्म्युला, लक्ष द्या. हे एन म्हणजे काय, तर एन म्हणजेच नंबर, अर्थात प्रश्नामध्ये दर्शवली संख्या किती हो, 11. सूत्र आहे एन कंसामध्ये एन वजा 1 भागीला 2. यांच्या ठिकाणी फक्त ही प्रश्नात दर्शवलेली संख्या मांडा. ओके, अर्थात 11 कंसामध्ये परत 11 वजा 1 छेदस्थानी 2, इथं 11 कंसातील ही वजाबाकी 10, परत याला भागीला 2. आता 11 10 सोबत गुणिला आहे, हा गुणाकार 110, याला भागीला 2 आणि हा भाग जातो 55. ओके, एकूण किती हस्तांदोलन होतील 55. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.